श्रीकृष्ण सांगतात, जीवनामध्ये कधीही हिंमत हरू नका. श्रीकृष्णाच्या शब्दामधून मिळणारी अमोघ प्रेरणा. जगात प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनात एखाद्या क्षणी अशा अडचणींना सामोरे जातो जेथे सगळं संपल्यासारखं वाटतं, ध्येय दूर वाटतं आणि मन थकलेलं असतं. अशा वेळेस आपला अंतरात्म्याला जाग करणारा, पुन्हा उभं राहण्यासाठी प्रेरणा देणारा आवाज कुठून तरी यावा अशी अपेक्षा असते. हा आवाज कुठून येईल तर तो श्रीकृष्णांच्या गीतेतील अमर वचने आपल्याला दिशा दाखवतात. कधीही हिंमत हरू नका. श्रीकृष्णांचे वचन मनाची शांती आणि धैर्य राखा. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनांना म्हणतात की, हे पार्थ, अशा प्रकारचे दुबळेपण तुला शोभत नाही. हे हृदयाचे क्षुद्र दुर्बलता आहे, ती सोड आणि उठ. हीच ती जागा आहे जेथे श्रीकृष्ण आपल्याला सांगतात, अडचणी येईल पण त्यापुढे झुकायचं नाही. आपण क्षणभर थकू शकतो पण हरायचं नाही. संघर्ष हा जीवनाचा भाग आहे. श्रीकृष्ण सांगतात की संघर्षाशिवाय यश नाही. जीवन हे युद्धासारखं आहे. कधी आपण रणांगणावर असतो तर कधी रणनीती आखत असतो. भगवद्गीतेत अर्जुनाला समोर आपलेच माणसं युद्धात मारायचे आहेत म्हणून तो गोंधळतो, पण कृष्ण त्यांना शिकवतात की हे जीवनधर्माचे युद्ध आहे आणि येथे हार मानणं हा पर्याय नाही. कर्मावर लक्ष द्या, फळावर नव्हे. कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस, कारण फळ आपल्या हातात नसतं पण प्रयत्न आपल्याच हातात असतो. जेव्हा आपण सतत प्रयत्न करत राहतो तेव्हाच खरा विजय मिळतो. अंतर्मनातील कृष्ण जागृत ठेवा. कृष्ण हे फक्त एक देव नाहीत, ते आपल्या अंतरात्मा आहेत. ते आपल्याला चुकायला देत नाहीत, मार्गदर्शन करतात आणि संकटातही डगमगू देत नाहीत. जीवनाच्या कठीण क्षणी जर आपण डोळे बंद करून आपल्या अंतरातील कृष्णाशी बोललो तर आपल्याला पुन्हा नवसंजीवनी मिळते. जीवनामध्ये हार जीत ही येत जाते, पण श्रीकृष्णांच्या शिकवणीने आपण शिकतो की हार मानणं हा मार्ग नाही. प्रयत्न करत राहणं, विश्वास ठेवून पुढं जाणं हाच खरा कृष्ण मार्ग आहे.
शेवटी लक्षात ठेवा, जेथे कृष्ण आहेत तेथे पराभव कधीच नसतो. आपणही कृष्ण विचारांशी एकरूप झालो की जीवनातील कोणतीही हार ही फक्त एक संधी असते नव्यानं उभं राहण्याची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.